जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. तर आज 1 मार्च आहे आणि सकाळचे वाजलेले 7:15. तर 7:15 वाजता आपण ओलाला लॉग इन केलेलं आहे. आता आपण rapido ला पण लॉग इन करणार आहोत आणि आपण uber आजपासून टाळणार आहोत, म्हणजे मारणार नाही आहे. म्हणजे एकदम एमर्जन्सी असेल, कुठं आपण अडकू, त्यावेळेस फक्त आपण uber चालू करूया, नाहीतर आपण ola आणि rapido वर बिझनेस करूया. तर चला तर मग ओलाला तर रिचार्ज केलेलं आहे काल मी, तर आज आपण करूया रिचार्ज rapido चं आणि बघूया आज दिवसभरात विदाऊट uber किती बिझनेस होऊ शकतो. आणि आजपासून असंच करायचं आहे आपल्याला, ola आणि rapido वरच जास्त बिझनेस करणार आहोत, कारण uberला एवढा माज आलेला आहे.
क्या बात कर रहे हैं?
तर बघा ola आहे इथं. तर बघा मित्रांनो, आपल्याला हे पैसे भरायचे. रिचार्ज वॉलेटवर गेलो आपण आणि परत इथं वरती जायचं, इथं पे करायचं. मला हे माझा नंबर टाकावा लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण आता रिचार्ज केलेलं आहे आणि हे काय सेटिंग मागतोय की बाबा आपल्या rapido ला सगळ्यात वरती ठेवायचं म्हणून. ठीक आहे, ठेवलं बाबा. फक्त ट्रिप आधी चला चालू करूया. अरे परत काय बॅकग्राऊंड लोकेशन, ठीक आहे, अलाउ करूया. बॅटरी सेव्ह, ओके, अलाउ करूया. सगळं अलाउ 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 करायचं. तरी काय म्हणते, ऑटो पे सेटअप करे और बिना रुके ज़्यादा राइड स्पाय. नको, आपल्याला ऑटो सेटअप नाही करायचं. तर rapido पण बिघडल्यासारखं करते. ते म्हणतात पैसे ॲड करा. बघा परत परत तेच काय आहे, नाही करायचे बाबा ॲड, एक्स्ट्रा पैसे ॲड करा म्हणते ते. तर मित्रांनो, आता आपण आहोत सांगवीला. सांगवीला कसं आलो तर लॉग इन केल्यानंतर आपण पहिली ट्रिप उचलली होती आकुर्डी स्टेशनची, पण कस्टमरनी लोकेशनवर गेल्यावर कॅन्सल केली. नंतर परत आपण आपल्या लोकेशनवर आलो आणि पहिली ट्रिप आपण उचलली एस्केप कॉलनी, म्हणजे चिंचवडमध्येच आहे. चांगली ट्रिप शिवाजीनगर. हां, तर चांगली ते 67 रुपयाची ट्रिप होती, ती आपण कंप्लीट केली. आणि त्याच मॅडमला परत औंधला केंद्रीय विद्यालय तिकडं जायचं होतं. तर त्या मॅडमने सांगितलं होतं मला की ह्याच्यात मी चेंज करते, पण मी म्हणलं मॅडम चेंज तर काय होत नाही आता लोकेशन ओलामध्ये. तर ती म्हणली मी तुम्हाला चेक करून सांगते, तुम्ही मला तेवढ्याचे सोडा. मी म्हणलं ओके काम आहे. म्हणलं तिने चेक केलं आणि 255 झाले ते.
आणि हे पहिले 67, म्हणजे मला 320 रुपये कस्टमरने पे केले. आपण सोडलेलं आहे तिथं. पण मी नंतर म्हणलं औंधमध्ये न जाता आपण डायरेक्ट सांगवीमध्ये येऊ, कारण सांगवीमध्ये मिडल क्लास लोक आणि चांगले लोक आपल्यासारखे जे बुक करतात ते राहतात. आणि इथं आलेलं आहे. आता पहिली ट्रिप मी गो टू टाकले rapidoला आपल्या विकासनगर रावेतचं, पण ट्रिप पडते मला शिवाजीनगर साईडची. तर बघा समोर नाश्ता दिसतोय काहीतरी, आपण जरा ब्रेकफास्ट करून येऊ, म्हणजे नाश्ता करून येऊ आणि नंतर मोबाईल ऑनच ठेवू. जर पडलं कसं भाडं चांगलं गोटूला मोठं तर उचलूया आणि निघूया. तर नाश्ता वगैरे केला आपण आणि परत लॉग इन केलं तर आपण एक पहिली ट्रिप rapidoची मारली आजची 48 रुपयाची आणि परत आपण सांगवीमध्येच येऊन थांबलेलो आहोत. आणि इथूनच ट्रिप पडतात हे, पण आपल्या इकडे पुण्या साईडचे पडतात हे, पण आपण तिकडे जाऊन काही फायदा नाही आहे. फायदा म्हणजे रिटर्न ट्रिप भेटणार नाही तिकडून मग आपल्या साईडची. त्यापेक्षा जर पिंपळे सौदागर इकडं सांगवी, आता सांगवीतच आहे म्हणा, पिंपळे सौदागर वगैरे इकडं रहाटणी वगैरे पडले तर खूप बरं होईल. पडेल तशी वेट करूया. ola आणि rapidoवरच आपण आज बिझनेस करतोय, आजपासून करतोय. तर ट्रिप पडतात आहे. आता olaच्या 2 ट्रिप पडले होते मला आणि आपल्या इकडच्याच होत्या, तर ॲक्सेप्ट काय झालेलं नाही, कारण एवढं क्विकमध्ये उचलतात नाही तर खतरनाक. आणि rapidoला वाचच तर, कारण आपल्याला एरिया जरा नवीन आहे हा, तर वाचच तर ट्रिप जाते. तर ठीक आहे, बघूया थोड्या वेळ वाट बघूया, अजून ट्रिप पडतीये, ॲक्सेप्ट होईल एक ना एक. फायनली आपण एक शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगरची ट्रिप उचललेली आहे. तर एक ह्याच्यामध्ये आपल्याला 30 रुपये एक्स्ट्रा देणार आहे असं rapido म्हणते. तर ठीक आहे, बघूया किती ट्रिप होते, कशी होईल. तर जसं की तुम्हाला सांगितलं होतं मी, rapidoची जी ट्रिप होती आपली, ती आपल्याला मी थांबलो होतो सांगलीमध्ये. तर पहिली वाजली 5 किलोमीटर, 5 रुपये एक्स्ट्रा, त्यांना जायचं होतं मॉडेल कॉलनीमध्ये. नंतर पहिली 5, नंतर 9 वाजली, म्हणजे 9 रुपये एक्स्ट्रा, नंतर 20 रुपये, नाही डायरेक्ट मग 30 रुपये एक्स्ट्रा वाजली. आता ते होतं की त्या पोरीचा होता पेपर, लहान पोरीचा, आणि त्यासोबत होती आजी. मग त्या बसलो, OTP टाकला, सोडलं आणि मुलीला सोडलं शाळेत, तिचा पेपर होता 10वीचा. नंतर आपण लगेचच त्या आजी म्हणल्या की मी तुम्हाला हे करते, मीटर चला, मी मला परत तिकडे सोडायचं. मी म्हणलं कामच झालं, कारण तिथून आपल्याला रिटर्न ट्रिप कधी पडली असती देवाला माहिती आहे. येताना 83 रुपये झाले बघा. तर आता हे 85 दिसते ना, तर 83 रुपये झाले होते. आता हे वेटिंग पडलं असेल दोन. तर जाताना 130, येताना 83 रुपये झालेले. तर बघा तुम्हाला दाखवतो, कारण काम मस्त झालं. आता हे 200 रुपयाचा राऊंड आणि प्लस आपल्याला MT यावं लागलं नाही, ते खूप मोठी गोष्ट आहे. तर 130 रुपये जायचे झाले होते. हे फक्त 5 किलोमीटरचं बिल आहे, फक्त 5 किलोमीटरला 130 रुपये भेटलेले आहेत. तर 120 रुपयाची ट्रिप आपण एंड करतोय.
तर rapido ला आपले 406 रुपये झालेले आहेत आतापर्यंत. तर सांगवीमध्ये होतो आपण आणि सांगवीमध्ये फिरत फिरत आपण गेलो डायनासोर गार्डन, तिथं थांबलो होतो. पहिल्यांदा ट्रिप वाजली ही, ती काय ॲक्सेप्ट झाली नाही आपल्याला. मेहता हॉस्पिटल म्हणजे हेच जी आपण आता ड्रॉप केली तीच पहिल्यांदा दुसरी कोणीतरी ॲक्सेप्ट केली ती आणि लगेच कॅन्सल पण केली. आता कॅन्सल केली, मग परत आपल्याला आली, आपण ॲक्सेप्ट केली, ड्रॉप केले कस्टमरला. 7.5 किलोमीटरला 120 रुपये मला थोडे कमी वाटले, पण बरं आहे ते की कारण एवढ्या लांबून सांगवीवरून डायरेक्ट आपल्याकडं आलेलो आहे आपल्या एरियात, तर 120 रुपये ठीकच आहे. तर आतापर्यंत rapido ला 406 रुपये झालेले आहेत आणि मीटरला झालेले आहेत जवळजवळ 330 रुपये. ola ला एकच ट्रिप मारलेली आहे आतापर्यंत. तर ओव्हरऑल चांगला बिझनेस झालेला आहे. 11 वाजणार आहे, अजून आपण 2 तास तरी काम करूया आपल्या एरियात. आता काम करूया झापूक झुपूक. 5 वाजता आपण लॉग इन केलं होतं आणि 2 ट्रिप आपल्याला ola ला वाजल्या, तर दोन्हीच्या दोन्ही ॲक्सेप्ट झालेल्या नाही आपल्याकडून. आणि एवढे प्रयत्न करून पण आता काय प्रॉब्लेम काय माहीत नाही, बहुतेक ऑटो क्लिकरने उचलणारे उचलत असतील, पण ऑटो क्लिकरने पण ती पांढरी पट्टी जाईस तोपर्यंत ट्रिप काय उचलत नाही. सकाळपासून एकच ट्रिप झाली आपली ola ला. rapido ने ठीकठाक बिझनेस दिलाय. आज सकाळी मी घाबरत होतो rapido चं रिचार्ज करायला, म्हणलं ट्रिप पडतात का नाही, पण चांगला त्याच्यामुळं माझा चांगला धंदा झाला आज. पण आता इथून पुढे आपल्याला 3 तास आहेत, 3 तासात आपल्याला ॲटलिस्ट CNGचे पैसे काढायचे. तर बघूया काय होतं इथे. तर आल्यापासून एक आपण 97 रुपयाची आणि एक 48 रुपयाची ट्रिप मारलेली आहे, एक ola एक rapido. तर ola ला आपण एक 150 रुपयाची ट्रिप उचलून कॅन्सल केली. रिझन काय होतं तर गॅस नव्हतं, त्याच्यामुळे गॅस असणं खूप जरुरी आहे जर तुम्ही ola आणि rapido चा वर बिझनेस करताय तर. उचलून कॅन्सल केली त्याचं वाईट वाटतं, एक तर आली नसती तर ठीक होतं, पण उचलून कॅन्सल केले, ठीक आहे चालेल, नो इश्यू. आता बघूया अजून, म्हणजे लॉग इन करून 1.5 तास झालेला आहे आणि 1.5 तासात फक्त ते 100 आणि 48 म्हणजे 140 145चा ॲव्हरेज पडलेला आहे. आता बघूया, गो टू टाकले वाकडमध्ये, इथून ट्रिप पडतीये का नाही. शांत दिसतंय इकडे सगळं वातावरण शांत आहे.
बघूया काय होतंय ते. माझ्या मित्रांनी फोन केला, म्हणला बाबा उद्या uberला लयच कमी भाडं झालं. म्हणला पहिलं 3.5 किलोमीटरला 50-55 भेटायचे, काही 60 रुपये, काही हा 55-57 भेटायचे. तर आता तेच भाडं 40 रुपयावर आलंय मला म्हटलं. मी म्हटलं बरं झालं, मी अनइन्स्टॉल करून टाकलं uberला. आज तरी दिवसभर आपण एकही ट्रिप म्हणजे अनइन्स्टॉलच केलेलं आहे, एकही ट्रिप मारली नाही आहे. आणि जर असंच जर बिझनेस झाला रोज आहे आपल्या डोक्यात कसं बिझनेस करायचं ओलावर rapidoवर, तर जर सक्सेस झालो तर आपल्याला uberची गरज लागणार नाही आहे. तर ठीक आहे, बघू काय होतंय ते, आगे आगे देखते होता है क्या. तर वाकडला होतो आपण आणि वाकडवरून आपण MT निघालो होतो. तर ताथवडे चौकात आल्यावर आपल्याला ही बालाजी कॉलेजपासून ओलाची ट्रिप वाजली, जी आपण आता रावेतमध्ये सोडलेली आहे. तर ह्याचे झाले 86 रुपये. आणि ओलाची ट्रिप मारायला जरा बरं वाटतं, पैसे पण चांगले आहेत. पण आता मी येताना ब्रेक कमी लागत होता, जरा चेक करतो लायनर वगैरे, म्हणजे समजा सिलेंडर वगैरे ब्रेक सिलेंडर लीक झाला आहे का ते बघतो जरा. तर आता पॅकअप करणार आहे, 7:30 वाजलेले आहेत. आणि आजचा ओव्हरऑल ऑफ बिझनेसचं सांगायचं झालं तर आपण आज सकाळी किती वाजता आलतो, 7:30 7:45 वाजेपर्यंत आलो होतो. आणि आल्यावर आज आपण ठरवलं होतं की uber चालू करायचं नव्हतं, कारण काल की आज कोण शनिवार आहे, शुक्रवारी रात्री आपण लॉसमध्ये एवढ्या ट्रिप मारल्या, म्हणजे माझं डोकं हललं, म्हणजे खूपच. 14 पहिलं कसं uber काय करायचं की लहान ज्या ट्रिप होत्या त्याला व्यवस्थित रेट द्यायचं. तर आता काय झालंय की व्यवस्थित लहान नाही मोठ्या पण नाही, तर 35 रुपये 40 रुपये, कधी 42 44 रुपये आणि कधी कधी 45 दाखवते, त्याच्यातच 38च देते, 40च देते. मी म्हटलं हे काय म्हणलं नक्की. आता पहिलं रेट कमी, आता रेट भरपूर दिवसापासून कमी आहे, पण आपण लहान लहान ट्रिप मारायचो, त्याच्यामुळे आपल्याला काही फरक पडत नव्हता त्या रेटचा, एवढ्या मोठ्या रेट त्याच्या. आणि आता काय झालं की लहान ट्रिपाचं पण रेट एवढा डाऊन झालेला आहे. आणि लहान ट्रिपाला म्हणजे 3 आणि 4 किलोमीटरच्या ट्रिपाला तर किती रेट पडतोय तुम्हाला माहिती आहे, 13.5 14 आहे. uberला आहे ना बुटाने मारलं पाहिजे त्यांच्या कंपनीवाल्याला, म्हणजे शोषण, एवढं शोषण चालू आहे ना ड्रायव्हर लोकांचं, लय अवघड काम चालू आहे. ठीक आहे, it's okay. तर आपण काय ठरवलं होतं की ola आणि rapido दोन्हीला आपण रिचार्ज केलं. आणि रिचार्ज केल्यावर मला वाटायचं की rapidoला उगाच रिचार्ज केलं, ट्रिपच पडणार नाही. आणि पहिले उचलली आपण ओलाची उचलली 67 रुपयाची. तिथून डायरेक्ट आपण गेलो ड्रॉप करायचं होतं कस्टमरला. कस्टमर रस्त्यातच म्हणलं की मला केंद्रीय विद्यालय गणेश खिंडोला जायचं आणि तुम्ही जाणार का? मी विचार करत होतो एवढे लांब कशाला जायचं. अरे मी नंतर विचार केला, अरे जाऊया म्हणलं, आज आपल्याकडे uber नाही आहे तर ओलाला कशा ट्रिपा कमी वाजतील. मग मी गेलो, लोकेशनला सोडलं कस्टमरला, तिथून मग सांगवीत आलो. सांगवीतून मी जवळजवळ 3 ते 4 ट्रिपा मारल्या बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या मोठ्या. आणि rapidoला आज केलेत, rapidoला 582 रुपये झालेले आहेत. किती ट्रिप झाले ते पण बघा, 8 ट्रिपा झालेल्या आहेत, 582. आणि ओलाला कमी ट्रिपा मारल्यात, 86ची एक, 97ची एक, 67ची एक. तर अशा रीतीने किती झालेत ओलाची बघा, हे 586 rapido आहे. हे 250 एक मीटरचं भाडं होत, 250 प्लस 83 हे मीटरचे भाडे आहेत. हे 237 ola आहे. आणि अशा रीतीने 1156 आपला बिझनेस झालेला आहे. आता याच्यामधून आपण 346 रुपये CNGचे काढूया, तर 810 रुपये आजचा आपला प्रॉफिट आहे. CNG बघा फुल आहे, CNG बघा. आता ह्या CNGमध्ये आपण उद्या दिवसभर बिझनेस करू शकतो. तर चांगला बिझनेस झालेला आहे. मी तर एवढं ॲक्सेप्ट करतच नव्हतो आणि ते मीटरनी चांगला धंदा झाला. मित्रांनो, तुम्ही जर ola आणि rapido मारताय ना, तर ओलाच्या नाही तर rapidoच्या 2 मोठ्या ट्रिप्स तुम्हाला माराव्या लागतील. जसं की बघा, 250, 200, 250, 300, म्हणजे एकतर 300 300च्या 2 ट्रिपा मारल्या ना तुम्हाला uberची पण गरज लागणार नाही आणि जे ऑफलाईन बुकिंग आहे त्याची पण गरज नाही लागणार. जर 300 300च्या 600 रुपये ॲटलिस्ट 500-600 मोठ्या बुकिंगमध्ये 2 बुकिंगमध्ये झाले पाहिजे तुमचे. आणि बाकीचे मग असे चिल्लर इकडून तिकडं इकडून तिकडं 48 48 म्हणा, 60 70 म्हणा, 60 70, दिवसभरात तुमचं चांगलं अर्निंग होऊ शकतं. तर असा बिझनेस करूया आपण आणि भेटूया आता उद्या. उद्या जर बिझनेसला आलो तर ठीक आहे, नाही तर काय प्रॉब्लेम, सुट्टी करेल, हाफ डे तरी येईल ॲटलिस्ट. ठीक आहे, चला मित्रांनो, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल, आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.